सुवर्ण संधी आहे दोघांना विनर बनण्यासाठी. म्हणजे आता वैभव आणि जान्हवी हे विनर बनू शकतात, कारण की आता ते दोघं त्या अरबाज आणि निक्कीपासून लांब झाले. त्या दोघांना खेळ त्या दोघांचा समजत आहे की दोघं प्लॅन करतात, भांडण करतात, एकत्र येतात, भांडण करतात, एकत्र येतात. हे त्यांना रुटीन त्या दोघांना कळाले. म्हणजे अरबाज पण फुटेसाठी करतोय आणि अरबाज वैभवला घाबरतोय, म्हणून वैभवला संगती घेऊन तो गेममध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. निक्की पण तसंच करत होती, पण आता निक्की आणि जान्हवीचं कडक आता भांडण चालू आहे म्हणजे, आणि वैर दोघांचं चालू आहे बिग बॉसच्या घरात. पण आता हे दोघांना लय सुवर्ण संधी विनर बनण्याची, कारण की वैभवकडे रांगडी गावची भाषा आहे आणि जान्हवीकडं तडफदार म्हणजे एकदम नेतृत्व भारी, ती निक्कीला चांगली टफ देऊन ती गेममध्ये अजून चांगली पुढे जाऊ शकते. तसंच वैभव पण म्हणजे आता त्याच्याकडे गावची गावची रांगडी भाषा आणि तो अरबाजला टक्कर देऊ शकतो गेममध्ये आणि फिजिकल टास्कमध्ये पण. आता ते दोघांनी चांगला त्याचा उपयोग केला पाहिजे. आता निक्कीसोबत वैभवचं पण भांडण झाले, पण आता वैभवने अरबाजसोबत भांडण केलं पाहिजे आणि गेममध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो विनर बनू शकतो. अजून पण वेळ नाही गेला, अजून आताशी किती 40 दिवस झाले, 37 दिवस झाले. आता म्हणजे सुवर्ण संधी आहे दोघांना विनर बनण्याची. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा हे विनर बनू शकतात का नाही, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.